ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथे बंद घराचा कडीकोयंडा तोडून सव्वा दोन लाखाचा ऐवज लंपास. तारदाळ येथील जी के नगर येथे राहत असणाऱ्या संजय सुधाकर पवार यांच्या बंद घराचा कडीकोयंडा तोडून सव्वा दोन लाखाचा ऐवज लांबवला. मुलाच्या लग्नासाठी आणलेली रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने याचा समावेश आहे.
तारदाळ येथील जी के नगर येथे संजय सुधाकर पवार हे आपल्या पत्नीसह राहतात. आज त्यांची पत्नी माहेरी संक्रांतीच्या सणासाठी गेली होती. संजय हे रात्रपाळीसाठी कामावर गेले होते. या दरम्यान घराचं कुलूप कटावणीच्या साहाय्याने तोडून चोरट्याने आत प्रवेश केला. कपाटामध्ये असलेले तीन तोळ्याचे गंठण व रोख रक्कम चौऱ्याहत्तर हजार रुपये असा मुद्देमाल चोरट्याने लांबवला. सदरची घटना पवार हे रात्रपाळीवरून परत आल्यानंतर उघडकीस आली. पवार यांचे पुणे येथे नोकरीला असणाऱ्या मुलाचं लग्न ठरल्यामुळे लग्नामध्ये लागणारं साहित्य खरेदीसाठी मालकाकडून उसनवार रक्कम आणून घरात ठेवली होती. सदरचे पैसे चोरीला गेल्यामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबतची तक्रार शहापूर पोलीस ठाण्यामध्ये दिल्यानंतर पोलिसांनी श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण केलं. श्वानाने घरापासून अर्धा किलोमीटर अंतरापर्यंत चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला, परंतु थोड्या अंतरावर गेल्यानंतर त्या ठिकाणी श्वान घुटमळले. घटनास्थळी शहापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश काशीद यांनी भेट घेऊन पाहणी केली व तपासाबाबत पोलिसांना सूचना केल्या. अधिक तपास पोलीस सहनिरीक्षक अर्चना पाटील करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.